जीटी पाटील महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी जाणून घेतले नंदुरबार पालिकेचे कामकाज. नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित गजमल तुळशीराम पाटील महाविद्यालयाच्या इयत्ता अकरावी आणि बारावी कनिष्ठ महाविद्यालयाच्या राज्यशास्त्र विभागाच्या विद्यार्थ्यांनी नंदुरबार नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीस भेट देऊन कामकाजाची माहिती जाणून घेतली. कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राध्यापिका मंजुषा महाजन यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी नंदुरबार नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीतील सर्व विभागांची माहिती जाणून घेतली. यावेळी नगरपालिकेअंतर्गत शासनामार्फत महिला बचत गटांना मिळणाऱ्या विविध योजनांबाबतची माहिती समन्वयक मानसी भापकर यांनी दिली. तसेच संजय माळी यांनी देखील नगरपालिकेच्या विविध विभागांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. Nand Darpan News साठी संपादक महादू हिरणवाळे, नंदुरबार.
तालुका विधायक समिती संचलित गजमल तुळशीराम पाटील कनिष्ठ महाविद्यालयामध्ये उपशिक्षिका म्हणून काम करते. माझं नाव आहे डॉक्टर मंजुषा महाजन. माझा जो विषय आहे तो राज्यशास्त्र आहे आणि आज इथे मी नंदुरबार नगरपालिकेमध्ये माझ्या अकरावी आणि बारावीचे जे ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी आहे राज्यशास्त्र विषयाचे, त्यांना घेऊन आलेले, कारण की राज्यशास्त्र विषयामध्ये जे जवळच्या संविधानिक संस्था असतात त्यांना भेटी देणं आणि त्याचा तो एक अभ्यास करणं, अभ्यास दौरा म्हणून त्यांना एक अभ्यासपूरक उपक्रम आहे आणि त्या अभ्यासपूरक उपक्रमाअंतर्गत आज आम्ही या नंदुरबार नगरपालिकेला भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि आम्हाला खूप छान सहकार्य माळी सर आणि त्यांच्या सगळ्या इतर जो स्टाफ आहे त्या स्टाफचं मिळतं आहे आणि प्रत्येक दालनात जाऊन आम्ही नगरपालिकेच्या विभागाची जी काही इत्थंभूत जी काही माहिती आहे ती माहिती आम्ही घेतोय. त्याबद्दल मी नंदुरबार नगरपालिकेच्या सर्व स्टाफचे, माळी सरांचे धन्यवाद करते.
बांधकाम विभाग आहे. एकूण या विभागात बांधकाम विभाग आणि या ठिकाणी नगररचना विभाग, म्हणजे एकाच हॉलमध्ये दोन विभाग आहेत. आता बांधकाम विभागामार्फत काय काय कामकाज चालतं, आता बघा, तुम्हाला कल्पना असेल की शहरामध्ये रस्ते बांधले जातात, ड्रेनेज सिस्टीम असते, भुयारी गटारे असतात, ओपन गटारे असतात, त्याचप्रमाणे सामाजिक सभागृह बांधले असतात, व्यायामशाळा बांधलेल्या असतात आणि शहरातल्या नागरिकांच्या ज्या ज्या गरजा असतात बांधकामासंदर्भात, आता आम्ही व्यायामाचे साहित्यसुद्धा पुरवतो, ते सगळं बांधकाम विभागामार्फत. विभाग आहे. आता बांधकाम विभागामध्ये पैसा लागेल, या सगळ्या मोठमोठ्या भांडवली स्वरूपाचा खर्च असतो, कोट्यवधीमध्ये खर्च असतो. आता मोठे रस्ते बांधणे, मोठमोठ्या सुविधा करण्यासाठी मग शासनाच्या म्हणजे राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, यांच्या योजना असतात. आता शहरामध्ये समजा आदिवासींची नागरी आदिवासी योजना, त्यांच्या घरकुलांसाठी शबरी घरकुल, ज्यांच्याकडे घरं नसतील त्यांना शबरी घरकुल आवास योजनेअंतर्गत नगरपालिका घरंसुद्धा बांधून देते. मग त्यांच्या डेव्हलप, त्यांचा विकास, त्यांच्या वसाहती विकसित होण्यासाठी नागरी आदिवासी या हेडमधून शासन पैसा देते, त्याच्यातून नगरपालिका त्या लोकांसाठी सुविधा देते. मग इतर जे लोक आहेत त्यांच्यासाठी काही योजना असतील. आता शा नगरपालिका गरजेनुसार प्रस्ताव सादर करते, तो पात्र असेल तर शासन नगरपालिकेला पैसा देते, त्या पैशातून हे सगळे विकास काम होत असतात. आता नगर शासनसुद्धा पूर्ण रक्कम देत नाही. समजा एक रुपया दिला, त्याच्यातून रेशो असतो की ऐंशी पैसे शास शासन देईल, वीस पैसे तरी नगरपालिकेने किमान स्वतःचा सहभाग केला पाहिजे, कारण हे तुमच्यासाठी असतं. मग तुम्हाला टॅक्स विभाग दाखवला, जो पैसा गोळा होतो त्याच्यातून आपण स्वनिधी म्हणून काहीतरी रक्कम टाकतो, म्हणून आपल्याला पूर्ण रक्कम मिळतात. आता न इतर शहरांच्या तुलनेत आपण फिरत असाल, नंदुरबार शहर असं म्हणावं लागेल की आपण विकसित शहरात राहतो. बघा आपली परिस्थिती, अनेक योजना आहेत आपल्याकडे, अनेक योजनेतून आता घरकुल, आता सिव्हिल हॉस्पिटलच्या पुढे सर्वे नंबर चारशे चौदा आहे बघा, त्या ठिकाणी नगरपालिकेने घरकुलं बांधून दिली गरीब लोकांसाठी ज्यांना घरच नव्हती. तसेच सर्वे नंबर तीनशे भोणे रस्त्याला आहेत, त्या ठिकाणी पण नगरपालिकेने ज्यांना घरं नव्हती अशा लोकांना घरं बांधून दिली, त्या ठिकाणी ते लोक राहत आहेत. म्हणजे बांधकाम विभागामार्फत हे सगळं कामकाज चालत असतं. त्याचबरोबर इकडे नगररचना विभाग आहे. आता नगररचना विभाग या विभागाचं थोडक्यात सांगतो कामकाज मी. हे जे शहर असतं या शहराची डेव्हलपमेंट कशी झाली पाहिजे त्या संदर्भात ते नियोजन करत असतं.
कुठे ज्या लोकांना ज्या सुविधा त्यांना दिल्या जातात त्याच्या बदल्यात काहीतरी फी वसूल केली जाते, जसं जन्ममृत्यू विभाग असतो किंवा वसूल विभाग असतो त्या ठिकाणी. परंतु हे जे डिपार्टमेंट आहे हे लोकांसाठी, पब्लिकसाठी त्यांना काय देता येईल याच्यावरती काम करत असतं. म्हणजेच विशेष आर्थिक दुर्बल घटक ज्यांना म्हटलं जातं, आर्थिक दुर्बल घटक कुठले म्हटले जातील? महिला उपजीविका अभियान, म्हणजेच लोकांची उपजीविका. मग उपजीविका म्हणजे काय, लगेच पटकन उद्या नोकऱ्या देऊन टाकायच्या का लोकांना, काहीतरी पटकन हे करायचं असं होऊ शकतं का? कारण की जे लोक एक वर्ग आहे तर एक तर दहावीपर्यंत शिकले, रोजगाराच्या संध्या पण वेगवेगळ्या होतात, बरोबर. जास्त शिकलेला व्यक्ती मजुरी करताना दिसतो का? परंतु एक जो वर्ग आहे, जर मजूर वर्ग नसेल तर मोठ्यांचं काम होणार आहे. पण त्या लोकांचं पण त्यांना पण जगण्याचा अधिकार आहे, त्यांना पण चांगलं जीवन जगण्याचा अधिकार आहे. हे काम हे डिपार्टमेंट करत असतं. जसं महिला आहेत तर महिलांना बचत गटातून बचत गटातून अल्प बचत करून त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून, हो मला निरोप आहे, तर त्यांना वेगवेगळं हे द्यायचं आहे, त्यांना वेगवेगळं हे करून घ्यायचं आहे आणि त्या माध्यमातून त्यांना उभं करायचं. मग काय करायचं, बचत गट तयार करायचं, दहा महिलांना मिळून तिथून त्यांना कर्ज दिलं जातं बँकेच्या माध्यमातून, त्यांना वेगवेगळे प्रशिक्षण दिले जातात, त्यांच्यासाठी ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याची माहिती आपल्याकडनं दिली जाते. हा झाला एक विषय.